आलात ना परत? माझ्या घड्याळाकडे नका बघू. हे पाच हजार रुपयाचं घड्याळ आहे आणि आपण त्याच्यामध्ये पण अगदी राजबिंडा दिसतो. पाचशे रुपयाचं शर्ट आहे, त्याच्यामध्ये बी अगदी राजबिंडा दिसतो. पण महाराष्ट्रच नव्हे तर या देशातल्या जनतेला लुटणाऱ्या नेत्यांना भस्म्या चढलाय आणि तो भस्म्या एवढा मोठा आहे की त्याच्यामध्ये फक्त जनतेला भरडल्या गेलं आणि यांनी यांचे घरं भरली, एवढी घरं भरली की विचार सुद्धा करू शकत नाही आपण यांच्याकडे किती पैसा असेल ते. तुम्ही आता इकडं तुमचं लक्ष जाईल आणि तुम्ही हे बघताल, माय तुम्ही कशामध्ये राहता हो? याच्यात नाहीत राहत हो, हे लवासा आहे. आपण पत्र्याच्या घरामध्ये राहतो पिढ्यान पिढ्या, आपली परिस्थिती तीच आहे, तरी पण आपण पक्षाचेच झेंडे घेतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाईल की मी कोणत्या पक्षाचा नाहीये, मी फक्त या भारत देशाचा आहे आणि माझ्या हृदयामध्ये तिरंगा वसतो आणि माझं कर्तव्य आहे सामान्य जनतेसमोर खरं बाहेर घेऊन यायचं. मग आजची स्टोरी पण त्याच महापुरुषाची आहे ज्यांचा संघर्ष खूप मोठा आहे, त्यांना संघर्ष योद्धा म्हटलं जातं वगैरे वगैरे वगैरे. त्यांनी सगळ्यात आधी वसंतदादांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून मुख्यमंत्री झाले. दुसरा खंजीर खुपसला त्यांनी मराठ्यांच्या पाठीमध्ये, आरक्षणापासून मराठ्यांना वंचित ठेवलं. त्यांना साडेतीन जिल्ह्याचं स्वामी म्हणल्या जातं. साडेतीन जिल्ह्याच्या जीवावरती त्यांनी अख्खं महाराष्ट्राचं राजकारण ढवळलं आणि त्यांनी सुरुवातीला माया जमवायला चालू केलं. हा त्यांचा महत्वाकांक्षी प्रो-, प्रोजेक्ट होता लवासा. सुप्रीम कोर्टाने याच्यावरती बंदी घातली, आता बंद पडलेल्या अवस्थेत आहे, पण याच्यामध्ये पर्यावरणाचं अतोनात नुकसान झालं. मग मला साहेबांचा एकच फोटो सापडला, खूप सारे फोटो आहेत पण एकच मी क्रॉप केला तर मला हे घड्याळ दिसलं. या घड्याळाची किंमत सहासष्ट हजार तीनशे वीस झेड एल म्हणजे पोलंडची करन्सी आहे. त्याची किंमत इंडियन रुपीज मध्ये सोळा लाख सोळा हजार चारशे तीन रुपये आहे. मग यांची मुलं, यांना एकच मुलगी आहे, त्या पण आता खासदार आहेत. त्यांचं सुरुवातीचं शिक्षण जय हिंद कॉलेज मुंबईमध्ये झालं आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला त्या कॅलिफोर्नियाला गेल्या. माय तुम्ही इमॅजिन नका करू, आपली लेकरं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतायत, इथं नाहीत शिकत. त्या मॅडमच्या हातामध्ये पण जे घड्याळ आहे ना, त्या घड्याळाची किंमत पण बारा लाख ऐंशी हजार रुपये. अशी घड्याळ कितीतरी असतील, गाड्या कितीतरी असतील, सगळ्या गोष्टी कितीतरी कितीतरी पटीनं जास्त असतील, जे जनतेला माहित नाहीये, जे लपून ठेवल्या गेलं. ही वस्तुस्थिती आहे आणि खरं बाहेर काढायला जिगरा लागतो, कोणता पक्ष लागत नाही जो माझ्यामध्ये आहे. आता तरी ठ-, समजणार ना तुम्ही मी कोणत्या पक्षाचा नाहीये. या भारताला सगळे झाकणझुले नेते लाभलेत जे जनतेला लुटतायत आणि स्वतःची घरं बस भरतायत. इंग्रजांपेक्षा बेकार ह्या भारतामध्ये झालेले राजकीय पुढारी आहेत. नका इमॅजिन करू, जिल्हा परिषद शाळेतच आहेत आपली लेकरं.